नमस्कार, टेस्टी रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे इस्लामपूरचा प्रसिद्ध असा अख्खा मसूर. शंभर रुपयांना प्लेट हा मसूर मिळतो. त्या शंभर रुपयांमध्ये तुम्ही तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी हा मसूर घरच्या घरी बनवू शकता. ढाब्यावर बनवला जातो अगदी त्याच पद्धतीने आपण मसूर बनवणार आहोत. रेसिपी अतिशय सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूयात. यासाठी इथे मी एक वाटी मसूर घेतलेला आहे. मसूर हा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि धुवून झाल्यानंतर पाणी घालून तीन ते चार तास भिजत ठेवायचा आहे. या रेसिपीसाठी भिजवून घेतलेला मसूरच घ्यायचा आहे. त्यानंतर कढईमध्ये पाच ते सहा चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये तीन मोठ्या आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत. कांदा तेलामध्ये अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा. कांदा परतल्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो देखील अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा आहे. मसूर बनवताना यामध्ये एक सिक्रेट इंग्रेडियंट्स घातला जातो, म्हणजे बेकिंग सोडा. फक्त दोन चिमूटभर सोडा घालायचा आहे. सोडा घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हळू कांद्याला पाणी सुटू लागतं. पाण्यामध्ये कांदा एकजीव होईपर्यंत झाकण ठेवून मंद ते मध्यम आचेवरती शिजवून घ्यायचा आहे. ते मात्र एक दोनदा कांदा हलवून घ्यायचा आहे. बघू शकता कांदा तेलामध्ये एकजीव झालेला आहे. साधारणतः मिनिटं लागलेले आहेत. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, एक चमचा लाल तिखट, दीड चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालून हे सर्व मसाले एक मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाले परतल्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये भिजवून घेतलेला मसूर घालायचा आहे. मसूर तेलामध्ये दोन मिनिटभर परतून घ्यायचा आहे. मसूर परतल्यानंतर यामध्ये शिजण्यासाठी तीन वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून दहा मिनिटे मसूर शिजवून घ्यायचा आहे. दहा मिनिटांनंतर कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अशा पद्धतीने आपला ढाबा स्टाईल अख्खा मसूर तयार आहे. रे रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.